कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, माझे कोकणच्या प्राईम टाइम बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. खेडमधील लोटे येथील घरडा इन्स्टिट्यूटमध्ये जिल्हा बँक भरती परीक्षेमध्ये गोंधळ. परीक्षा केंद्रावरती इंटरनेटमध्ये बिघाड झाल्यामुळे परीक्षा ढकलली पुढे, विद्यार्थी आणि पालक संतप्त. नागोठणे येथील स्थानिक भूमिपुत्र शेतकरी नवीन प्रकल्पाविरोधात आक्रमक. हरित पट्ट्यातील वृक्षतोड करणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करा, संतप्त ग्रामस्थांची मागणी. नवी मुंबईतील मालवण येथील घटनेसंदर्भात सकल मराठा समाजाच्या वतीने निषेध आंदोलन. आणि शेजाऱ्याच्या त्रासाला कंटाळून हाताची नस कापून तरुणीने केला आत्महत्येचा प्रयत्न. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या विविध पदांसाठी होणाऱ्या परीक्षेमध्ये परीक्षा केंद्रावरती इंटरनेटमध्ये बिघाड झाल्यामुळे परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या. मात्र विद्यार्थ्यांनी परीक्षा केंद्रावरती मोठ्या प्रमाणावरती गोंधळ घातलाय. पोलिसांच्या मध्यस्थीमुळे अनर्थ टळला, मात्र पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती संतप्त भावना व्यक्त केल्या जात होत्या. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील लोटे येथील घरडा इन्स्टिट्यूटमध्ये या परीक्षा आयोजित करण्यात आल्या होत्या. परीक्षा केंद्रावरती ऐनवेळी इंटरनेटमध्ये बिघाड झाल्यामुळे या परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या. संपूर्ण जिल्हाभरातून आलेल्या विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान झाले. हलगर्जीपणाबाबत विद्यार्थ्यांनी तीव्र संताप व्यक्त करून परीक्षा व्यवस्थापकांना देखील धारेवरती धरले. प्रचंड संताप विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्यानंतर त्या ठिकाणी पोलीस आले. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर प्रकरण शांत झाले. त्यामुळे कोणतीही अनुचित घटना घडलेली नाहीये.
या बाबतीत तुम्हाला एक अशी करतो की तुमचं नुकसान होणार नाही या दृष्टीने संचालक मंडळासमोर बाजू मांडले. तुमचं नुकसान होणार नाही त्याची काळजी घ्या. पण तुम्ही जो निर्णय माझा तुम्ही पण शंभर टक्के तुमच्या दृष्टीने मी प्रयत्न करेन की आज ही लोक आले त्यांचं नुकसान.
अचानक परीक्षा कॅन्सल झाल्यामुळे पालकांसमोर देखील प्रश्नचिन्ह निर्माण झाले. खूप दूरवरून विद्यार्थी आले आहेत, त्यांच्यासोबत पालक देखील आले आहेत. ऑनलाईन पैसे दिले जातील एवढेच फक्त व्यवस्थापकांकडून सांगण्यात येत आहे. मात्र आम्हाला येण्या जाण्याचा खर्च मिळावा अशी मागणी देखील केली जात आहे. आजच्या दिवसाची परीक्षा रद्द झाली असेल तरी देखील परीक्षा पुन्हा कधी याबाबत देखील माहिती विद्यार्थ्यांना दिली जात नाहीये. यामुळे विद्यार्थी आक्रमक झाले आहेत.
आणि सर हे शेड्यूल पण त्याचं लावलेलं प्रॉपर. त्यानंतर एक्झाम पण प्रॉपर व्यवस्थित चालू होती.
आणि नेटवर्कचे कनेक्टिव्हिटी गेल्यामुळे पूर्ण डिस्ट्रॉय झालं. डिस्ट्रॉय झाल्यामुळे लॉगआउट व्हायला लागायचं सारखं, logout log in, logout log in. काय लोकांचं असं झालं की त्यांचे पेपर सबमिट झाले, काय लोकांचे सबमिटच झाले नाहीत. मग त्यांनी यांनी सांगितलं डिपार्टमेंटने की नाही, आता ही एक्झाम आम्ही रिशेड्यूल करतोय. तर तुम्ही रिशेड्यूल का करताय? तर टेक्निकल इश्यू म्हणून आम्ही रिशेड्यूल करतोय. मग लोकांनी म्हणलं की आमचा ट्रॅव्हलिंग अलाउन्स द्या, आम्ही एवढा लांब आलो त्याचे पैसे द्या, असे बरेचसे मुद्दे मांडले. मग त्याच्यावर त्यांनी सांगितले की आम्ही विचार करू त्याच्यावर आणि तुम्ही भरलेली फी आम्ही तुम्हाला देऊ परत.
पैसे देऊ काय बोलत नाही.
नाही, पैसे म्हणजे जी भरणा केल्या परीक्षेची ती देऊ, तुमच्या खर्चाचा विचार करू असं म्हणाले. तर ते होतील ते पण पोर्टलला मेसेज येईल किंवा तुम्हाला साधा मेसेज असं त्यांनी सांगितलं.
मुंबई गोवा महामार्गाचे काम अनेक वर्षापासून संथ गतीने सुरू आहे. हा महामार्ग मृत्यूचा सापळा बनून कोकणातील चाकरमानी तसेच प्रवासी वर्गाचे अपघातात जीव घेत आहे. महामार्गाचे काम लवकरच पूर्ण व्हावे यासाठी अनेक संघटना प्रयत्न करत आवाज उठवत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनेही महामार्गाचे काम पूर्ण होण्यासाठी उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करत महामार्ग विभाग अधिकारी व ठेकेदार यांचे लक्ष वेधण्यात आले. तसेच यावेळी तीव्र जनआंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला आहे.
जे पेण शहर जे संपूर्ण जगभरात गणपतीचं माहेरघर म्हणून ओळखले जातं, अशा शहरामध्ये बरेचसे जे नागरिक ये जा करतात, गणेश गणेश मूर्ती करतात, बरेचसे बाहेरून येणारे जे कोकणी माणूस असो किंवा बरेचसे मुंबईवरून येणारे लोकही ये जा करत असतात, पण त्यांना येण्या जाण्याकरता अपूर्ण रस्ता असल्या कारणाने पेण शहराकडे येण्याकरता त्यांना बरीचशी अडचण निर्माण होत आहे. अगदी पाच किलोमीटरचा वळसा घालून त्यांना जावं लागत आहे. तर याच्याकरता ही गैरसोय होते, ती गैरसोयीचा कुठेतरी निषेध करण्याकरता आणि या गैरसोयीचा आम्ही निषेध केलेला आहे. आणि त्या संदर्भात आम्ही एकच सांगतो की येत्या सात दिवसामध्ये जर या प्रशासनाने, या रस्ता व्यवस्थापन, या कंत्राटदाराने हा अपूर्ण रस्ता जर पूर्ण केला नाही, जो पेण शहराकडे जाणारा जो सर्व्हिस रोडचा रस्ता पूर्ण, तसेच आमच्या पेण रेल्वे स्टेशनकडे जाणारा अपूर्ण रस्ता जर पूर्ण केला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना येत्या सात दिवसात मोठं जनआंदोलन उभं करेल आणि त्याची त्यांना दखल घ्यावीच लागेल.
महाड तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. दोन तरुणांच्या त्रासाला कंटाळून एका तरुणीने हाताची नस कापून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. महाड तालुक्यातील ढालकाठी येथे राहत असलेल्या तरुणीला दोन तरुण माझे तुझ्यावरती प्रेम आहे, लांब फिरायला येशील का असे बोलून आणि वाईट नजरेने बघित असल्याने या दोघांच्या त्रासाला कंटाळून तरुणीने हाताची नस कापून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. हाताला मोठी जखम झाल्याने महाड ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. बिरवाडी ढालकाठी येथील दोन तरुणांच्या विरोधात महिलेचा विनयभंग केल्याच्या प्रकरणी महिलेने Mahad M I D C police Thane येथे गुन्हा दाखल केला असून पुढील चौकशी Mahad M I D C police Thane करीत आहे. रायगडमध्ये रिलायन्स कंपनी विरोधात शेकडो ग्रामस्थ लढ्यात उतरले आहेत. आम्हाला जेसीबी खाली चिरडले तरी नव्या प्रकल्पाला आमचा कडाडून विरोधच राहील असा आक्रमक पवित्रा आणि एल्गार रायगड जिल्ह्यातील नागोठणे परिसरातील स्थानिक भूमिपुत्र शेतकरी यांनी रिलायन्स कंपनी विरोधात घेतला आहे. नागोठणे येथील रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड लगत नवीन प्रकल्पाची निर्मिती होणार असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र या प्रकल्पाबाबत येथील स्थानिक भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त आणि शेतकरी वर्गाने या प्रकल्पाला विरोध केला आहे. या प्रकल्पाचे फायदे आणि तोट्यांविषयीची माहिती देखील आमच्यापासून लपवली जात आहे. शिवाय स्थानिकांना या कंपनी पासून मिळत असलेल्या वागणुकीचा पूर्व इतिहास पाहता वारंवार आमच्यावरती अन्याय करण्यात आला आहे. त्यामुळे आम्ही या नव्या प्रकल्पाला कदापिही थारा देणार नाही. शिवाय आमच्या शेत जमिनींना नव्या प्रकल्पापासून धोके असून सुपीक जमीन नापीक होणार आहे. आमच्या शेत जमिनींचा योग्य निर्णय घ्या, मगच प्रकल्पाचा विचार करा, अन्यथा आम्हाला जेसीबीने चिरडले तरी मागे हटणार नाही, असा थेट इशाराच आता या प्रकल्पग्रस्तांनी दिलेला आहे. यावेळी शेकडो ग्रामस्थ या कंपनीच्या विरोधात लढ्यामध्ये उतरले आहेत.
तर आता इथे क कंपनीमध्ये, रिलायन्स कंपनीमध्ये नवीन प्रकल्प येत आहे. तर हा प्रकल्प येत असताना त्यांनी कुठला प्रकल्प आहे तो गावातल्या लोकांना माहिती असणं हे गरजेचं आहे. परंतु हे प्र रिलायन्सची जी मॅनेजमेंट आहे ती अद्याप त्यांनी आम्हाला काहीच सांगितलेलं नाही कुठला प्रकल्प आहे. जर प्रकल्प कुठला आहे हा जर सांगितला नाही तर आम्हाला कळणार कसं की तो प्रकल्प हजार्डियस आहे की कशा प्रकारचा आहे. प्रकल्प कुठला आहे सांगितलं समजल्यानंतर आम्हाला कळेल ना, कारण प्र कुठलाही प्रकल्प असू दे, कारण ही केमिकल इंडस्ट्री आहे. केमिकल इंडस्ट्री म्हटलं की तिन्ही प्रकारचं पोल्युशन होतं, वॉटर पोल्युशन होतं, सॉईल पोल्युशन होतं, एअर पोल्युशन होतं. परंतु त्यांनी जर व्यवस्थित प्रिकॉशन घेतला तर ते ठीक आहे, परंतु ह्याचा परिणाम काय होत आहे ह्या पोल्युशनमुळे की आमची आजूबाजूची जमीन वगैरे ती नापीक होत आहे. त्याच्यामुळे आमचा ह्या प्रकल्पाला पूर्णपणे विरोध आहे.
त्याचबरोबर इथे आम्ही सर्व महिला ग्रामस्थ उपस्थित राहिलेलो आहोत, कारण इथे येणारा प्रकल्प, ह्या प्रकल्पाबद्दल आम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती न नसल्याकारणाने आम्ही त्याबद्दल त्यांना पत्रव्यवहारही केलेला आहे, परंतु त्या पत्रव्यवहाराचा त्यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारचा खुलासा केलेला नाही आजपर्यंत. जवळजवळ दोन मै दीड दोन महिने झालेले असावेत. त्याचबरोबर इथे शे आजूबाजूस शेती आहे आणि त्या शेतीमध्ये पा पुराचं पाणी भरपूर प्रमाणात येतो. त्या पुराचं पाणी आल्यानंतर शेतकऱ्यांचं खूप नुकसान होतं आहे आणि शेत शेती शेतकरी बाहेर जाऊ शकत नाही त्या पाण्यामधून, त्यांच्या जीवितास धोका आहे. त्याचबरोबर इथे बौद्धवाडा स्मशानभूमी आहे, ती स्मशानभूमी ते गाव वस्तीत आणण्याचा प्रयत्न करतायत, ती आम्ही त्यांना कोणत्या गाव वस्तीमध्ये आणून देणार नाहीत.
मी इथे रिलायन्स इंडस्ट्रीने जो प्रोजेक्ट आणला आहे प्रकल्प, तो प्रकल्प कोणता आहे काय आहे त्याबद्दल काही माहिती नाही. ते विषय तो विषय वेगळाच आहे. परंतु ह्या प्रकल्पा प्रकल्प बांधताना त्यांनी जी झाडाची वृक्षतोड केली आहे ती वृक्षतोड त्यांनी कोणत्या आधारे केली आहे, काय त्यांच्याकडे कागद आहे, कशाद्वारे त्यांनी वृक्षतोड केली आहे. एक वृक्ष तोडला तर त्या वृक्षाच्या जागी त्यांना चार झाडं लावी लावावी लागतात. ती झाडं त्यांनी कुठे लावलीत, कशा प्रकारे लावली, त्याची माहिती आम्हाला तर त्यांना द्यायला द्यायलाच पाहिजे. दुसरा प्रश्न म्हणजे इथे जो त्यांनी भराव केला आहे, हा भरावा भराव केल्यानंतर तिथे जी साईडला जमीन आहे ती जमीन बहुतेक शेतकऱ्यांची, इथल्या स समस्त दोन तीन गावच्या शेतकऱ्यांची, त्या शेतकरी शेतीचा नासधूस होईल. त्या नासधुसीला कोण जबाबदार आहे? रिलायन्स इंडस्ट्रीज. ही त्यांनी मान्य करायला पाहिजे आणि त्याच्यावर काय उपाययोजना आहे ती त्यांनी करायला पाहिजे. ती काही करत नाही आहे.
हा जी कंपनी इथं कुठली टाकत आहे त्याच्यापासून आमचा चार वर्षे रिलायन्स कंपनीचा पूर आला का रिलायन्स कंपनी केमिकल सोडते. केमिकलपासून शनी आमची जमीन काही व्यवस्थित पिकत नाही, सगळे नुकसानकी होते. कारण का लावायलाच का राहत नाही, केमिकलनी सर्व पेरलेला भात कुसून जाते. पण हा रिलायन्सवाला कधी बघायला येत नाही, कधी काय देखरेख करीत नाही, गोरगरिबांना विचारित नाही, शेतकऱ्यांना का काही ना. केमिकल पूर आला का केमिकल सोडते, पूर आला का केमिकल सोडते. हा, आणि पूर आल्यावर सोडते तर सोडते, आमचा नुकसान होते, आम्हाला भरपाई नाही, काय नाही, खायचं काय काय नाही. वर्षभर आम्ही तशीच मरतो. कारण का कार्डावर येतो तोच खाताव का, रेशनवर येतो तोच खाताव का, रिलायन्स मोकला होतो. आणि गोर हा जो केमिकल आता जो कंपनी टाकत आहे इथे, त्या कंपनीला आम्ही आमचा विरोध आहे.
स्थानिकांनी, आमच्या नागरिकांनी, आमच्या शेतकऱ्यांनी या रिलायन्स कंपनीसाठी हा जागा दिला आणि तो जागा देत असताना लोकांना नोकरीसाठी वंचित ठेवले. काही लोकांना नोकरी नोकरीवर घेतले आणि काही लोकांना नोकरीपासून वंचित ठेवलेले आहे. आणि तीच परिस्थिती आज आमची इथं आलेली आहे की इथं नवीन येणारा प्रोजेक्ट, ह्या प्रोजेक्टसाठी कंपनीने जी लोक झाडं तोडलीत आणि झाडाची धा नासधूस केली, त्याशिवाय येणारा प्रकल्पाचा वायू प्रदूषण हा दूषित का दूषित होतो आहे आणि हा दूषित प्रदूषण हा होतो आहे ह्याचा कंपनीने जाणून बुजून हे केलेलं आहे, नासधूस केलेलं आहे, झाडं तोडलेली आहेत. तर ह्यासाठी कंपनीच्या रिलायन्स व्यवस्थापकावर कंपनीच्या फॉरेस्ट खात्यानी, फॉरेस्ट डिपार्टमेंटनी कंपनीवरती पा पायाती तशी द दखल घेतली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई केल्या पाहिजे अशी आमची मागणी. आणि येणारा प्रोजेक्ट आहे ह्याला आमच्या सर्व नागरिकांचा आमचा विरोध आहे.
आणि आता तो केमिकलचा प्रकल्प परत इथं आणतात. म्हणजे आम्ही शेतकरी जे खायला भेटत होतं ते पण कशातून काढलेत. आणि आता बाकी राहिला प्रश्न, ज्यांना कामं छोटी मोठी लागलेली आहेत रिलायन्सनी, त्याच्यावर पण रिलायन्स दबाव देतो, त्यांनाही बॅकलिस्ट करतो. अरे कुठल्या कायद्यामध्ये ज्या कॉन्ट्रॅक्टरमध्ये कामं करतात ते मुलं, त्या कॉन्ट्रॅक्टरचं राईट आहे का तुमचं राईट यूज करतात? तुम्ही तुमचं जर राईट आहे ते तुमचा जो कामगार आहे ना त्याला यूज करा ना. तुमचं कामगार पळून जातात, तिथं राहतात, त्यांच्यावर तुम्ही निरीक्षण करा ना. कॉन्ट्रॅक्टरच्या माणसाला तुम्ही का तकलीफ देता? ज्या कॉन्ट्रॅक्टरला जबाबदारी दिली ना, मग त्याचं काम आहे ते, त्याच्यावर कारवाई करायची कॉन्ट्रॅक्टरने करायची असतं. पण ही एकमेव जगामधली अशी कंपनी आहे की रिलायन्स कंप त्या कॉन्ट्रॅक्टर माणसाच्यावर कारवाई करते. काय त्यांनी बलात्कार केलाय, कुठे चोरी तुमच्या कंपनीची केली आहे? असे जर असतील तर निश्चितच त्यांचं तुम्ही कंप्लीट करा. पण सामान्यासाठी सर्वसामान्य माणसाला तुम्ही वेठीस धरू नका याच्या पुढं, नाहीतर मग मोठा उद्रेक होईल. आणि सर्व इथले स्थानिक ज्या रिलायन्सचे अधिकारी जे असे करणारे त्यांना काही सपोर्ट करणारे लोक आम्ही सोडणार नाही ना.
नवी मुंबईतील वाशी चौकात समस्त शिवभक्त व सकल मराठा समाज यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला जलाभिषेक व दुग्धाभिषेक करून राजकीय सत्ताधाऱ्यांना व विरोधकांना झालेल्या महाराजांच्या मूर्तीच्या विटंबनेबाबत करत असलेल्या भांडवलावरून जाब विचारत निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
महाविकास आघाडीच्या वतीने sindhudurg जिल्ह्यात आज जोडे मारो आंदोलन छेडण्यात आले. सिंधुदुर्गातील कुडाळ शहरातील गांधी चौकात जोरदार घोषणाबाजी करत हे जोडे मारो आंदोलन छेडण्यात आले. यावेळी सत्ताधारी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी महायुती सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
सव्वीस ऑगस्ट रोजी मालवण येथे उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, ज्याचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं होतं, तो पुतळा कोसळला आणि त्याच्यानंतर त्या पुतळ्याच्या बांधकामात प्रचंड मोठा भ्रष्टाचार या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री, बांधकाम मंत्री आणि गृहमंत्र्यांच्या संगनमताने झाला, असं महाविकास आघाडीच्या नेत्यांचं म्हणणं आहे. सर्वसामान्य जनतेची सुद्धा तीच भावना आहे. त्याचा निषेध करण्यासाठी, या शि शिवद्रोही सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही आज महाविकास आघाडीच्या तर्फे संपूर्ण महाराष्ट्रात हे आंदोलन छेडण्यात आलंय. त्याचाच एक भाग म्हणून sindhudurg जिल्ह्यातल्या कुडाळ येथे आज आम्ही हे आंदोलन करतोय. याच्यानंतर जिथे जिथे या महायुती सरकारने भ्रष्टाचार केलेले असे अनेक विषय आहेत, जसं छत्रपतींच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत हा भ्रष्टाचार उघडकीला आलेला आहे, तसाच अनेक ठिकाणी हा भ्रष्टाचार आता उघडकीला आणून रस्त्यावर उतरून संघर्ष करण्याचं आमचं धोरण राहणार आहे.
मागणी अशी आहे की मालवणमध्ये जो राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो कोसळलेला आहे त्याच्यामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्या भ्रष्टाचाराची पूर्ण चौकशी होऊन हे राज्य शासनाचे शासनकर्ते जे आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी आमची मागणी आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सुरुवातीला मुख्यमंत्र्यांनी वाऱ्यामुळे तो पुतळा पडला, नैसर्गिक आप आपत्तीमुळे पुतळा पडला अशा पद्धतीची वल्गना केली होती. मग त्यांनी त्या आपटेवर आणि त्या केतन पाटीलवर गुन्हा का दाखल केला, म्हणजे त्याच्यावर भ्रष्टाचार झाला आहे त्यांनी मान्य केलेलं आहे, पुतळ्याचं काम योग्य पद्धतीने झालेलं नाही हे मान्य केलेलं आहे, म्हणूनच त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. याला शासन जबाबदार आहे की नाही हा आमचा प्रश्न आहे. त्यानंतर राम मंदिर बांधलं, राम मंदिर गळतंय, म्हणजे प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार हा एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेला आहे. त्याचा रोष जनतेमध्ये आहे आणि रोष हा जनता रोष आपला दाखवून देईल आणि यांनी यांना यांची जागा दाखवून देईल अशी आमची भूमिका आहे.
मालवणात छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकोट येथे किल्ल्यावर जो पुतळा पडला त्याचे राजकारण महाविकास आघाडी करत आहे. भाजपकडून महाविकास आघाडी करत असलेल्या आंदोलनाला प्रत्युत्तर म्हणून आज sindhudurg जिल्ह्यातील आठही तालुक्यात जोरदार आंदोलन छेडण्यात आले. हे सगळे जर थांबले नाही तर जशास तसं उत्तर दिलं जाईल असा थेट इशारा भाजपकडून sindhudurg जिल्हा सरचिटणीस रणजित देसाई यांनी दिला आहे.
राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पूर्णाकृती पुतळा होता तो पुतळा कोसळल्यानंतर महाविकास आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभरात या गोष्टीचं राजकारण केलं जात आहे. खरे तर हा अत्यंत संवेदनशील असा विषय आहे आणि त्याच्यात कोणी राजकारण करू नये अशी सगळ्यांची अपेक्षा होती, परंतु कुठच्याही संधीचा, चुकीची जरी संधी असली त्याचा फायदा उठवण्याचा एक विचित्र प्रकार या महाविकास आघाडीच्या माध्यमातून सुरू आहे.
महाविकास आघाडीचे काही उच्च पद उच्च नेते हे त्या दिवशी मालवणला देखील आलेले होते. ज्या नेत्यांनी तो पुतळा उभारल्यानंतर कधी छत्रपतींचं दर्शन घेण्याकरता किंवा त्यांच्यासमोर नतमस्तक होण्याकरता आजपर्यंत मालवणात आले नव्हते, ती लोकं मात्र पुतळा कोसळल्यानंतर अगदी घाई गडबडीत तिथे दाखल झाली आणि त्यानंतर जो त्याचा विचित्र प्रकार आपण सर्वांनी अनुभवला. सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव हे फार खालच्या पातळीवर या सर्व लोकांनी नेऊन ठेवलेलं आहे. आज देखील या महाविकास आघाडीच्या माध्यमातून राज्यभरात एक आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाला उत्तर देण्याकरता एक प्रति आंदोलन आमच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं आराध्य दैवत आहे आणि याच छत्रपती शिवाजी महाराजांचा अनेक वेळा अपमान हा या महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या माध्यमातून झालेला आहे.
राज्य राखीव पोलीस दलात दिनेश बबन शेडगे यांची निवड झाल्याने शेडगे परिवाराने त्यांच्या घरी जाऊन सत्कार करून त्याला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. दिनेशचे मूळ गाव हे दुर्गम भागातील चावणी हे असून दिनेशच्या घरची अत्यंत गरिबीची परिस्थिती असून आई वडील मिळेल ते काम करून दिनेशला शिक्षण दिले. दिनेशनेही काही दिवस बिगारी काम करत तर काही दिवस सुरक्षा रक्षकाचे काम करून आपले शिक्षण चालू ठेवले. जिद्द आणि कठोर परिश्रमाच्या जोरावर दिनेशने या परिस्थितीवर मात करत खोपोलीतील शिवतेज शिवतेज अकॅडमीत पोलीस परीक्षेची तयारी सुरू केली. नुकत्याच झालेल्या पोलीस परीक्षेत त्याने घवघवीत यश मिळवून राज्य राखीव पोलीस दल नवी मुंबईत त्याची निवड झाली आहे. त्याच्या या निवडीचे समाजात आनंदाचे वातावरण पसरले असून आज शेडगे परिवाराने त्यांची घरी जाऊन भेट घेतली व त्यांचा सत्कार करून त्याला पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी भाजपा मावळ तालुका धनगर विकास परिषदेचे अध्यक्ष नामदेव शेडगे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते राम शेडगे, राजेश शेडगे, संतोष शेडगे, सुरेश शेडगे, मारुती शेडगे, गणेश आखाडे, दत्ता शेडगे, संदीप शेडगे, बबन शेडगे, शुभम शेडगे आदी उपस्थित होते. नवी मुंबईतील वाशी चौकात समस्त शिवभक्त व सकल मराठा समाज यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला जलाभिषेक व दुग्धाभिषेक करून राजकीय सत्ताधाऱ्यांना व विरोधकांना झालेल्या महाराजांच्या मूर्तीच्या विटंबनेबाबत करत असलेल्या भांडवलावरून जाब विचारत निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते. महाविकास आघाडीच्या वतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज जोडे मारो आंदोलन छेडण्यात आले. सिंधुदुर्गातील कुडाळ शहरातील गांधी चौकात जोरदार घोषणाबाजी करत हे जोडे मारो आंदोलन छेडण्यात आले. यावेळी सत्ताधारी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी महायुती सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
सव्वीस ऑगस्ट रोजी मालवण येथे उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, ज्याचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं होतं, तो पुतळा कोसळला आणि त्याच्यानंतर त्या पुतळ्याच्या बांधकामात प्रचंड मोठा भ्रष्टाचार या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री, बांधकाम मंत्री आणि गृहमंत्र्यांच्या संगनमताने झाला असं महाविकास आघाडीच्या नेत्यांचं म्हणणं आहे. सर्वसामान्य जनतेची सुद्धा तीच भावना आहे. त्याचा निषेध करण्यासाठी, या शि-, शिवद्रोही सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही आज महाविकास आघाडीच्या तर्फे संपूर्ण महाराष्ट्रात हे आंदोलन छेडण्यात आलंय. त्याचाच एक भाग म्हणून sindhudurg जिल्ह्यातल्या कुडाळ येथे आज आम्ही हे आंदोलन करतोय. याच्यानंतर जिथे जिथे या महायुती सरकारने भ्रष्टाचार केलेले असे अनेक विषय आहेत, जसं छत्रपतींच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत हा भ्रष्टाचार उघडकीला आलेला आहे, तसाच अनेक ठिकाणी हा भ्रष्टाचार आता उघडकीला आणून रस्त्यावर उतरून संघर्ष करण्याचं आमचं धोरण राहणार आहे.
मागणी अशी आहे की मालवणमध्ये जो राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो कोसळलेला आहे त्याच्यामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्या भ्रष्टाचाराची पूर्ण चौकशी होऊन हे राज्य शासनाचे शासनकर्ते जे आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी आमची मागणी आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सुरुवातीला मुख्यमंत्र्यांनी वाऱ्यामुळे तो पुतळा पडला, नैसर्गिक आप आपत्तीमुळे पुतळा पडला अशा पद्धतीची वल्गना केली होती. मग त्यांनी त्या आपटेवर आणि त्या केतन पाटीलवर गुन्हा का दाखल केला, म्हणजे त्याच्यावर भ्रष्टाचार झाला आहे त्यांनी मान्य केलेलं आहे, पुतळ्याचं काम योग्य पद्धतीने झालेलं नाही हे मान्य केलेलं आहे, म्हणूनच त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. याला शासन जबाबदार आहे की नाही हा आमचा प्रश्न आहे. त्यानंतर राम मंदिर बांधलं, राम मंदिर गळतंय, म्हणजे प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार हा एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेला आहे. त्याचा रोष जनतेमध्ये आहे आणि रोष हा जनता रोष आपला दाखवून देईल आणि यांनी यांना यांची जागा दाखवून देईल अशी आमची भूमिका आहे.
मालवणात छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकोट येथे किल्ल्यावर जो पुतळा पडला त्याचे राजकारण महाविकास आघाडी करत आहे. भाजपकडून महाविकास आघाडी करत असलेल्या आंदोलनाला प्रत्युत्तर म्हणून आज sindhudurg जिल्ह्यातील आठही तालुक्यात जोरदार आंदोलन छेडण्यात आले. हे सगळे जर थांबले नाही तर जशास तसं उत्तर दिलं जाईल असा थेट इशारा भाजपकडून sindhudurg जिल्हा सरचिटणीस रणजित देसाई यांनी दिला आहे.
राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पूर्णाकृती पुतळा होता तो पुतळा कोसळल्यानंतर महाविकास आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभरात या गोष्टीचं राजकारण केलं जात आहे. खरे तर हा अत्यंत संवेदनशील असा विषय आहे आणि त्याच्यात कोणी राजकारण करू नये अशी सगळ्यांची अपेक्षा होती, परंतु कुठच्याही संधीचा, चुकीची जरी संधी असली त्याचा फायदा उठवण्याचा एक विचित्र प्रकार या महाविकास आघाडीच्या माध्यमातून सुरू आहे. महाविकास आघाडीचे काही उच्च पद उच्च नेते हे त्या दिवशी मालवणला देखील आलेले होते. ज्या नेत्यांनी तो पुतळा उभारल्यानंतर कधी छत्रपतींचं दर्शन घेण्याकरता किंवा त्यांच्यासमोर नतमस्तक होण्याकरता आजपर्यंत मालवणात आले नव्हते, ती लोकं मात्र पुतळा कोसळल्यानंतर अगदी घाई गडबडीत तिथे दाखल झाली आणि त्यानंतर जो त्याचा विचित्र प्रकार आपण सर्वांनी अनुभवला. sindhudurg जिल्ह्याचं नाव हे फार खालच्या पातळीवर या सर्व लोकांनी नेऊन ठेवलेलं आहे. आज देखील या महाविकास आघाडीच्या माध्यमातून राज्यभरात एक आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाला उत्तर देण्याकरता एक प्रति आंदोलन आमच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं आराध्य दैवत आहे आणि याच छत्रपती शिवाजी महाराजांचा अनेक वेळा अपमान हा या महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या माध्यमातून झालेला आहे.
राज्य राखीव पोलीस दलात दिनेश बबन शेडगे यांची निवड झाल्याने शेडगे परिवाराने त्यांच्या घरी जाऊन सत्कार करून त्याला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. दिनेशचे मूळ गाव हे दुर्गम भागातील चावणी हे असून दिनेशच्या घरची अत्यंत गरिबीची परिस्थिती असून आई वडील मिळेल ते काम करून दिनेशला शिक्षण दिले. दिनेशनेही काही दिवस बिगारी काम करत तर काही दिवस सुरक्षा रक्षकाचे काम करून आपले शिक्षण चालू ठेवले. जिद्द आणि कठोर परिश्रमाच्या जोरावर दिनेशने या परिस्थितीवर मात करत खोपोलीतील शिवतेज शिवतेज अकॅडमीत पोलीस परीक्षेची तयारी सुरू केली. नुकत्याच झालेल्या पोलीस परीक्षेत त्याने घवघवीत यश मिळवून राज्य राखीव पोलीस दल नवी मुंबईत त्याची निवड झाली आहे. त्याच्या या निवडीचे समाजात आनंदाचे वातावरण पसरले असून आज शेडगे परिवाराने त्यांची घरी जाऊन भेट घेतली व त्यांचा सत्कार करून त्याला पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी भाजपा मावळ तालुका धनगर विकास परिषदेचे अध्यक्ष नामदेव शेडगे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते राम शेडगे, राजेश शेडगे, संतोष शेडगे, सुरेश शेडगे, मारुती शेडगे, गणेश आखाडे, दत्ता शेडगे, संदीप शेडगे, बबन शेडगे, शुभम शेडगे आदी उपस्थित होते. या बातमीसह आता वेळ झाले बातमीपत्रामध्ये छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित घडामोडी. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.